श्री स्वामी समर्थ. नविन वर्षात कॅलेंडर याच दिशेने लावा, वर्षभर घरात सकारात्मकता टिकून राहील. नविन वर्ष 2025 सुरू होत आहे. नविन वर्षाच्या आधीच घरात दिनदर्शिका म्हणजेच कॅलेंडर आणले जाते. तसेच नविन वर्ष चांगले जावे यासाठी घरात काही जण पूजापाठ करतात किंवा शुभकार्य केले जाते, जेणेकरून त्यांचे नविन वर्ष सुखाचे जाईल. पण घरात तुम्ही कॅलेंडर कोणत्या दिशेने लावता हे देखील महत्त्वाचे ठरते. घरात कॅलेंडर लावण्याबाबत वास्तुनियमांचे पालन केले जाते. वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर लावण्याची योग्य दिशा ही आपल्या घराच्या ऊर्जा प्रवाहावर परिणाम करू शकते. चुकीच्या ठिकाणी कॅलेंडर लावल्यामुळे घरात नकारात्मकता पसरते आणि यशात अडथळे येतात. चुकीच्या दिशेला कॅलेंडर लावल्यामुळे आयुष्यात वाईट वेळ सुरू होते असं वास्तुनियम सांगतात. त्यामुळे वास्तुशास्त्रानुसार कॅलेंडर कोणत्या दिशेने लावावे हे आज जाणून घ्या. नविन वर्षाचे कॅलेंडर दरवाजाच्या मागे लावणे वास्तुशास्त्रानुसार अशुभ ठरेल. नेहमी कॅलेंडर समोरच लावा आणि ती जागा स्वच्छ ठेवा. अनेक जण नविन वर्षांचे कॅलेंडर घरात तर लावतात, पण जुन्या वर्षांचे कॅलेंडर काढण्यास विसरतात. ही चूक तुम्ही करू नका. जुनं कॅलेंडर घरात ठेवू नका. यामुळे तुम्ही कितीही प्रयत्न केले तरी प्रगती होत नाही. वास्तूनुसार कधीच घराच्या मुख्य दरवाजावर कॅलेंडर लावू नये. यामुळे तुमच्या यशात अडथळे निर्माण होतात, तुमची कामे पूर्ण होत नाहीत. कॅलेंडर हे कोणत्या दिशेला लावावे? उत्तर दिशा. उत्तर दिशा ही धन आणि समृद्धीची दिशा मानली जाते. म्हणून कॅलेंडर उत्तर दिशेला लावल्याने घराला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि धनलाभ होण्याची शक्यता वाढते. पूर्व दिशा. पूर्व दिशा ही सूर्योदयाची दिशा आहे. ही दिशा नविन सुरुवातीची आणि आरोग्याची दिशा मानली जाते. कॅलेंडर पूर्व दिशेला लावल्याने आरोग्य सुधारते आणि नविन कॅलेंडर स्वच्छ आणि सुंदर असावे. कॅलेंडर आपल्या घराच्या सजावटीचा एक भाग असल्याने ते स्वच्छ आणि सुंदर असावे. कॅलेंडर नेहमी अपडेट ठेवा. कॅलेंडरवरची तारीख नेहमी अपडेट ठेवा, ती दिवसानुसार बदलत राहा. कॅलेंडर लावण्याची उंची. कॅलेंडर अशी उंची लावावे की ते सर्वांना सहज दिसावे.
कॅलेंडर लावण्याची दिशा ही फक्त एक सूचना आहे. आपल्याला कोणती दिशा सर्वात योग्य वाटते ते आपण निवडू शकता. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्याला कॅलेंडर पाहून आनंद वाटला पाहिजे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.